केसांमुळे आपल्याला एक छान लुक येतो, मात्र केसांची योग्य काळजी घेतली नाही तर केसांच्या समस्या निर्माण होतात. केस गळणे, केस कोरडे होणे आणि केस फ्रीजी होणे अशा अनेक समस्या येऊ शकतात. धूळ आणि वातावरणातील बदलांचा केसांवर परिणाम होतो. आजकाल केस कोरडे होणे आणि फ्रीजी केसांच्या समस्या तर खूपच वाढल्या आहेत. जर तुम्हालाही कोरड्या केसांचा त्रास होत असेल तर सर्वात आधी त्यामागचं कारण समजून घ्या. केमिकल बेस्ड शॅम्पूचा वापर, जास्त ऊन, स्ट्रेस आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी अशा अनेक गोष्टीमुळे तुमचे केस कोरडे आणि निर्जीव होऊ शकतात. त्यामुळे या गोष्टींकडे आधी लक्ष देणं गरजेचं आहे. याशिवायही काही घरगुती उपायांनी तुम्ही या समस्येपासून सुटका करू शकता. नंबर 1, खोबरेल तेल. खोबरेल तेल कोरड्या केसांवर खूपच प्रभावी आहे. हे तेल केवळ कोरडेपणाची समस्या दूर करत नाही, तर ते केसांना खोलवर मॉइश्चराईज करतात आणि त्याची लांबी देखील वाढवतात. कोरडेपणा दूर करण्यासाठी खोबरेल तेल थोडं गरम करून केसांना लावा आणि किमान अर्धा तास ठेवा आणि नंतर केसांना शॅम्पू करा. हे आठवड्यातून 2 ते 3 वेळा करा. नंबर 2, हेअर स्प्रे वापरा. केसांची योग्य काळजी घेण्यासाठी हेअर वॉश करण्यापूर्वी हेअर स्प्रे वापरा. यासाठी भिजवलेल्या तांदळाचे पाणी तयार करा आणि त्यात मेथीचे दाणे टाका. हे पाणी एका स्प्रे बॉटलमध्ये ठेवा आणि केस धुण्यापूर्वीही केसांना लावा. यामुळे केस तुटणे आणि केस गळणे कमी होऊ शकते. नंबर 3, कढीपत्त्याचे तेल. कढीपत्त्याच्या पानांमध्ये केसांसाठी पोषक असलेले घटक भरपूर प्रमाणात असतात. कढीपत्त्याचा औषध म्हणून देखील तुम्ही उपयोग केला जाऊ शकतो. जेवणामध्ये कढीपत्त्याचा वापर करण्याव्यतिरिक्त तुम्ही यापासून केसांसाठी तेल तसंच हेअर पॅक देखील तयार करू शकता. नंबर 4, केस नियमित ट्रिम करा. केस काही ठराविक काळानंतर ट्रिम करायलाच हवेत, कारण त्यामुळे तुमच्या कोरड्या केसांना फुटलेले फाटे निघून जातात आणि केसांची वाढ चांगली होते. साधारणपणे दर 3 महिन्यांनी तुम्ही केस ट्रिम करायलाच हवी. नंबर 5, ॲव्होकॅडो तेलाने मसाज करा. केसांमधील वाढलेला कुरळेपणा टाळण्यासाठी केस धुण्यापूर्वी केसांच्या मुळांना ॲव्होकॅडो तेल लावा. नंतर काही वेळा बोटांनी आपल्या केसांना मसाज करा. यामुळे टाळूचे रक्ताभिसरण वाढते आणि केसांचा कोरडेपणा कमी होतो. असं नियमित केल्याने तुमचे केस मऊ आणि मजबूत होतील. नंबर 6, हेअर ड्रायर आणि स्ट्रेटनरचा वापर कमी करा. केसांची स्टाईल करण्यासाठी तुम्ही हेअर ड्रायर, हेअर स्ट्रेटनर तसेच कलर्स असे अनेक टूल्स वापरत असता. मात्र हे सर्व टूल्स वापरणे जाणीवपूर्वक कमी करा, कारण त्यामुळे तुमचे केस जास्त कोरडे आणि खराब होऊ शकतात.